आणि आपण जाऊया आपल्या ठिकाणाकडे. चला.
ब्लॉग आम्ही बघ कसलं चालतो लागा त्या उसातनं, पण तू बघ लागा फासफूस करायला लागलास मागं.
मी या जंगल लक्ष्मीला लाईफमध्ये पहिल्यांदा आलो आहे. मला देखील माहित नव्हतं मंदिर इथं आहे.
एका शॉटमध्ये पाडता येते.
अरे एवढा खाली?
अहो, खाली म्हणजे आणि त्यात मध बघा, मध तुम्ही किती आहे.
मध नाही का मला?
अरे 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 हे नाही नाही, थांब थांब थांब, ह्याचा विषय वेगळा आहे. थांब, ह्याचा विषय कसा सांग तुला. अरे हा दिश फुल फुल दिशे आहे रे, फुल दिशे आहे.
फुल देशी आहे तेच.
मध ह्या साईडनं पॅक भरला आहे का? हे बघ, मध ह्या साईडनं पॅक भरला आहे. फक्त हा मेन गट्टा तेवढा आपला काढायचा आहे, जो फुल्लपणे मधानं भरलेला आहे.
पण याच्यात माशा एवढ्या का नाही?
काय म्हणजे मासे कमी आहेत रे.
अहो, मध गोळा करायला गेले असतील.
काय समज बाबर बर बर, तू आमच्या झाडाला हातच लावायला नाही.
माशा तू पाळलायस, जन्म तू दिलायस माशांना, माशांना जन्म तू दिलायस. असते की हत्ती घास का बॉर्डर असत्या का पण लक्षात ठेव, मी शेतकऱ्या पोरगा आहे मी पण काय लागाय
अरे शेतकऱ्या पोरगा मान्य आहे की, पण इकडं वेगळं आहे.
ते झाड बाहेर आहे.
ह्यो रान इकडं.
मला सांग अथर्व, तुझं शेत कुठलं आहे सांग मला.
आमचं त्याच्यात आहे.
मग इथं काय सांगायला शेत आहे?
मला वाटलं होतं रे.
तुला मत पाहिजे, तुला सगळं पाहिजे, ते मेन पण पाहिजे तुला. आणि मग म्हणलं मग तू काय आयतं बसणार आहे तू?
खाल्ल्या ठेवणार काय करलाय? गप ए मा, तुम्ही कुठं कुठं ए गप ए ए दगड मारू नको मार्या.
मग या कशाला हाना लागलायस? मग दिसतंय मला, दिसतंय दिसतंय मला.
अरे तू काय दिसेना झालास की? तुला दिसते ना? धर मध कुठं बघ, नाही तर दुसरं काय तर कापून ठेवशील.
अहो, भेटल्या.
ए ते नाही तुला धोंडा घालतो मग जाण्यात. बॉन्ड तोडा, बॉन्ड तोडा, बॉन्ड तोडा.
उठल्या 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 चौथ्यात घे.
जातोय का ब्लॉगरला?
चावत नाहीत, माझ्या काय मैत्रीण आहे तुला का? लोडेड लोडेड आहे, ओरिजिनल ऑर्गॅनिक.
ब्लॉगर बाहेर करते रे व्हिडिओ.
शिव शिव हात हे सांडाले आयला हा आयला सांडाले रे, लगा सांडाले,
हग हग
हे जरा ब्लॉगर आहे त्याचा.
त्यांना सांडाले रे.
ब्लॉगरला देऊ.
चालेल.
हा त्यांच्या स्पेअर साईड राहून त्यांना आता दुसरं हे करते त्यांनी.
इंदर मेरे पिशवी धर, धर की का
चला ब्लॉग एंड. चला देवी आमच्या ब्लॉगवर तू लक्ष राहून दे आणि ब्लॉग आमचे चालून देत.
हे टेन्या ब्लॉगर
काय मग करणार की सारखं गाडी न्यायचं कुठं पण.
आता वळवणार आहे तुम्ही गाडी.
चला ब्लॉग एंड. चला झालं बाळा, चला आणि आपण जाऊया आपल्या ठिकाणाकडे. चला.
ब्लॉग
मयूरला पाला कापत असल्यामुळे त्यानं हात वर केले आहेत.
मग कापतच असते.
मयूर तुला धडपड तुझले त्यामुळे तुला लागते.
तुमचं शेत नाही का? तू शेतात नाही.
तुला अजून ह्या रस्त्याची पहिचान व्हायची आहे.
इथं तर माझं अंग चरचरा लागली कापून.
मुंबई के रास्तों की पहचान तुझे गाव के रास्तों की अभी होने वाली है.
आम्ही बघ कसलं चालतो लागा त्या उसातनं, पण तू बघ लागा फासफूस करायला लागलास मागच.
ए कुठं उसा उसात न्यायला लागलाय?
त्याला जायचं तुम्हाला मध्ये.
कुठं धावतोच मधला का?
मध लय जोरक्या नाही
Digrajच्या कृष्णाकाठी मधाचे ब्लॉग चालू झाले आहेत. उन्हाळ्या सुट्टीमध्ये आपण जास्तीत जास्त मधाचे ब्लॉग टाकणार आहे. त्याच्यानंतर कृष्णा किनारी होणारी मजा मस्ती ही कंटिन्यू येत राहील.
आपण माईक काढून हातात घेतलेला आहे.
मार्या काय लग्न करलास काय?
काल काय हो टॉपचा विषय झालाय.
काय करलाय मार्या? उसामध्ये मागं थांबलेला आहे, पुन्हा पळत येत आहे.
जातोय की मग
जंगल लक्ष्मी, वा वा वा, पहिल्यांदा बोललो बरं का मी इथं.
हातात.
बघा ब्लॉगर नाराज झाला.
जंगल लक्ष्मी जो आलेला आहे.
माझा एकट्याचा आवाज यायचं करतो मी.
पूर्ण गावात असून मी या जंगललक्ष्मीला लाईफमध्ये पहिल्यांदा आलो आहे. मला देखील माहीत नव्हतं मंदिर इथं आहे. जेव्हा खरं ते खरं मित्रांनो, जंगललक्ष्मी मंदिर इथं आहे. वड्यात लक्ष्मी मला माहिती आहे, पण ही जंगललक्ष्मीचं मंदिर लाईफमध्ये पहिल्यांदा आलो.
मयुरेश पाया पडत आहे. आता आम्ही
दोघांना एकदम बोलायला नसते. मित्रांनो, एक माईक माझ्याकडे आहे आणि एक माईक संग्रामकडे आहे. लाईफमध्ये मी पहिल्यांदा आलो बरं का. आमच्या गावाचा असून, गावाच्या साईडला असून मला असं माहीत नव्हतं. बघा आपण किती रिमोट राहतोय, किती दूर राहतोय एखाद्या गोष्टीपासून. लक्ष्मी माते, आम्ही डिग्रजच्या कृष्णाकाठी आमचे ब्लॉग चालू केलेत.
मदान मग
आमच्या ब्लॉगला आशीर्वाद येऊन दे आणि सबस्क्रायबर वाढून आम्हाला लक्ष्मी येऊन दे.
ते उठतोय बरं का सारखा मध.
तुझा आशीर्वाद लक्ष जंगललक्ष्मी आमच्याकडे कायम राहून दे.
पूर्ण मदान भरलंय ना मैऱ्या,
जय जंगललक्ष्मी माते. गावात असून देखील मित्रांनो मी कधी आलो नाही आहे.
मदन भरला पूर्ण.
आलो नाही म्हणजे माहितीच नाही. इकडं आज तिरक्या बाजूला मी कधी आलो नाही.
बोल की रे बाळा.
पहिल्यांदा बघितलं जंगललक्ष्मीला, ते पण ब्लॉगमध्ये घेऊनच.
काका इकडे ये जरा.
जय जंगललक्ष्मी.
आमच्या टीम
अहो पूर्ण मदान भरलाय
का
काय भरलाय
पोळा.
हा पोळा एका शॉटमध्ये पाडता येतोय, एका शॉटमध्ये पाडता येतोय.
हो? अरे एवढा खाली,
होय
अहो, खाली म्हणजे आणि त्यात मध बघा, मध तुम्ही किती आहे.
मध नाही काका मला
अरे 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 अरे, हे नाही नाही, थांब थांब थांब, ह्याचा विषय वेगळा आहे.
मध आहे.
थांब, ह्याचा विषय कसा सांग तुला. अरे हा देशी फुल फुल दिशी आहे रे, फुल दिशी आहे.
फुल देश आहे तेच मग.
मध ह्या साईडनं पॅक भरला आहे का? हे बघ, मध ह्या साईडनं पॅक भरला आहे. कोंबडा
आ ला चौथ्या उठ.
मग याला पहिला चावली बघ, चालू करायच्या आधीच.
<laughs> चावली नाही
हे बघ, मध वरनं भरला आहे. सांग तुला कसं आहे सांगतो. नाही रे, तसं नसते.
चालते मला. त्या
मित्रांनो, एकदम खाली मध लागलेला आहे. या खालच्या भागात पिल्ले वगैरे आहेत आणि माशांची संख्या भरपूर कमी आहे. मध बघा वरल्या भागात पूर्ण पॅकनं भरलेला आहे. पूर्ण वरल्या भागात पूर्णपणे मधचे सगळे गट्टे भरलेले आहेत.
ए उठले माशा
साईज पण कमी आहे. पूर्ण मध बघा वरनं पॅक भरलेला आहे.
ए काका एक दणकान जाय चटक्यान जा.
हा प्युअर देशी मध आहे मित्रांनो.
अरे बघायचं असते ब्लॉग दूध मध्ये आहे का नाही, जा पटक्यान जाय.
आपण सकाळी जो काढला तो पांढरा मध, तो वेगळ्या टाईपचा मध आहे, पण हा एकदम प्युअर देशी मध आहे.
काटक्यान त्या झाडाच्या म्हणते तू.
या साईडची जी लाईन आहे, या कडनं आलेली जी लाईन आहे, ही लाईन आपण पूर्णपणे ठेवणार आहे. आणि फक्त हा मेन गट्टा जेवढा आहे, हा मेन गट्टा तेवढा आपण काढणार आहे मित्रांनो मधाचा. हा मेन गट्टा जो भरलाय ना पूर्ण, तो तेवढाच काढणार आहे.
अरे इकडं मध बघणार आहे मी, मी बघणार आहे. तुला येते काय चौथ्या तुला लगा अरे तुकडा आहेच.
बाकी साईडची लाईन मी पूर्ण त्यांच्यासाठी ठेवणार आहे. आणि पुन्हा त्यांनी परत मध तयार करतला आणि पुन्हा येऊन आपला काढता येईल. फक्त हा मेन गट्टा तेवढा आपला काढायचा आहे, जो फुल्लपणे मधानं भरलेला आहे.
पण याच्यात माशा एवढ्या का नाही?
काय म्हणजे मासे कमी आहेत रे,
अहो मध गोळा करायला गेलेस.
एवढे लई जात नाहीत रे, पूर्ण भरले.
ओ थांबा ब्लॉगर मध बघा.
राणी माशी कधी बघितली नाही आबा मी.
ह्याच्या आतमध्ये बघायला मिळते. आता काय करू नका, आता काय करू नका.
मध मध आहे का?
अरे मध आहे राजा नो, ह्या कडनं सगळा मध भरला हो. ह्या कडनं ही पूर्ण लाईन आहे ना. थांब दाखवतो तुम्हाला. मर्या मर्या मध आहे आहे म्हणलं तरी सुद्धा मयुरेशने त्यात काठी घुसवलीच. पाड नको मर्या, आहे रे.
अय शपथ हैला
बघू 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 बघू.
हो अरे ह्या कडनं पूर्ण सगळा मध भरलेला आहे.
काका गच्च भरलाय, गच्च गच्च. ऐला
फक्त या ठिकाणी मयुरेशची काठी लागली. ह्या मेन सेंटरला जास्त आहे. आपण काय करायचा, ह्या मेन सेंटरचा तेवढाच काढून न्यायचा.
ब्लॉगर तू
गच्च आहे, गच्च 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 भरलाय, गच्च गच्च.
बस आहे, मला माहित आहे की, मला बघितलं ओळखते राजा. बघ की
बघ चाटून बघ की.
बाबा मी काय खाणार नाही, मला मळमळते मग.
फक्त ह्या साईडनं बरोबर ते काढतो मी काय, आणि त्या साईडचं त्यांच्या रिकामाचं ठेवतो.
हा मग तुला पाहिजे नेणार काय घरला? मग
हा बा मला आवडत नाही.
मग त्यांचं हे बी होत नाही, त्यांचं मधमाशाच
मी नेतो.
तू नेतो शक्य नेणार आहे.
पोळं बी हे होत नाही, फक्त मधच काढायची होते.
काय एक माशा मला 4-5 चावतील.
सगळे ना, सगळं नेणार, सगळं नेणार आहे.
चला घ्या.
काय नाही अ ब्लॉगर, तू सांगा बाबा, मी नेणार म्हणाला, मी नेणार आहे मध.
तुमची पिशवी.
हे यार बाळानो, काय नेहरा बिनरा आहे.
मध.
सगळं मी नेणार आहे, विषय संपला.
मध काढायच्या अगोदरच मध कुणाचा याबद्दल मयुरेश आणि संग्राममध्ये तक्रार लागली. पण त्या दोन बोक्यांना कुठं माहिती आहे, ही वाटणी करणारा तिसरा ब्लॉगर इथं आहे ना, जो नेहमी योग्य प्रमाणातच वाटणी करतो.
माशा पाळ, माशा तू पाळलायस, जन्म तू दिलायस माशांना, माशांना जन्म तू दिलायस.
काय समज बर बर बर. तू आमच्या झाडाला हातच लावायला नाही.
का लावाय नाही?
का म्हणजे आमचं झाड आहे, मग कुणाचं आहे?
तुमचं रान आहे बे, तर तुमचं रान आहे. हॅलो, खोटं खोटं काय तर सांग.
आणि नाही, तू सगळं आमचं आहे.
त्याच्या बाहेर
बांध.
शुभान दाखवा लागला बघ.
आहे, ठीक आहे नाही? हे हत्ती घास, ते हत्ती घास का बॉर्डर असत्या का पण लक्षात ठेवा. मी शेतकऱ्या पोरगा आहे मी पण काय काय
अरे शेतकऱ्या पोरगा मान्य आहे की, पण इकडं वेगळं आहे ये जा.
मला ते झाड बाहेर आहे,
ओ ब्लॉगर, ओ ब्लॉगर, ह्याला काय करणार?
झाड बाहेर आहे ते.
शोभा आणि आमच्या रानात आहे.
तुमच्या रानात आहे. कुठं तुमच्या रानात आहे? जाऊ जाऊ, कुठल्या रानात आहे?
ह्यो बांध, ह्यो बांध आहे, ह्यो बांध.
कुठं बांध आहे? मग ह्याच्या आत येतंय ते.
मग एवढंच आहे. ह्यो रान इकडं
मला सांग अथर्व, तुझं शेत कुठलं आहे सांग मला.
आमचं त्याचंच आहे.
मग इथं काय सांगायला शेत आहे
मला वाटलं होतं रे.
तुझं शेत आहे, मग इथं काय संबंध नाही तुझा.
मध मी घेणार आहे, मी मध घेणार आहे.
शिव्या शिव्या द्यायला लावू नको. ए काकायला सांगा, मी मुंबईला नेणार आहे, सांगा याला.
हे बघा मध मग नाही तर मुंबईला मध नेणार आहे तो,
अहो मध मध
अरे तू काय गावभर काढत फिरशील की मला यायला भेटतोय बाबा तिथं
थोडासा मध मुंबईला नेणार आहे.
मला मग खायला तरी पाव पाहिजे की जरा.
हे बघ तुला देणार.
खायला आग्यामध्ये देतो तुला.
ए हे बघ, हे बघ बिचार काय बोलणार झाले, मध्येच शांत उभारला. हे जरा मतात घ्यायचं जरा काय तर.
त्याला आवडत नाही मध, त्याला आवडत नाही मध.
तुला मध आवडत नाही? तुला काय आवडत नाही जाण्या?
काका त्यातलं हाय तेवढं सगळं मी
अरे जाण्या मध खात जा, तब्येत बिब्येत होत्या. आणि आपण लक्षात ठेवा, फक्त वरलं मधच काढणार आहे आणि त्या साईडच्या पूर्ण दोन्ही लाईनला जो मध आहे उभा तो आपण काढणार नाही, तो त्यांच्या एक्स्ट्रा स्पेअरसाठी ठेवणार आहे आपण. मेन तेवढाच काढणार आहे, बाकी कशाला धक्का लावणार नाही, फक्त मांडा. बरं मला 4-5 माशा जास्त चावून देत, काय अडचण नाही. बरं चला करू कार्यक्रम चालू.
करा.
घ्या कोणतं इथं हे घ्या, इथं मी करतो.
ठीक आहे, तुमची इकडं
कॅमेरामॅन संग्राम संग्राम
ब्लॉगर न बेडशीटच आणलाय
बेडशीट काय बायको देऊन झाले दुसरं काय म्हणून बेडशीट आणलो, मग काय करतोस?
हिंदी.
बरं मर्या ए ए इथं कोणतं सावलं बसून बघा रे जरा, रेकॉर्डिंग करायचं सावलं बसून कोणतरी एकदम.
त्यात काय बघ, चाकू आणलाय का? मैरे आहे की.
मर्या सावलं बसून रेकॉर्डिंग करतो का
रेकॉर्डिंग मी नाही. संग्र्या संग्र्या रेकॉर्डिंग संग्र्या
तू? काय करणार मग मर्या?
इथे चाकू,
करतोय.
तू कर.
ए
ब्लॉगर चाकू
चाकू आहे की
ए जबाबदारी आहे तुझ्यावर. ए काय नाही, जबाबदारी सटकाय नाही आता मारणार तुला, जबाबदारी सटकाय नाही.
आ थांब थांब थांब, अ थांब. तुला मध पाहिजे, तुला सगळं पाहिजे, ते मेन पण पाहिजे तुला. आणि मग म्हणलं मग तू काय आयतं बसणार तू हे करत
खाल्ल्या ठेवणार रे.
आणि तू वरती ठेवणार.
बसणार काय तू?
काकांनी चॅनल चालू झालं तेव्हापासून त्यांचं काम करते का आलं काय
ए यार
मग काय मी काय करू?
आता आलायस की नाही? मग मग ब्लॉग मध्ये यायला नाही तू तरी काय
तू यायचं नाही, तुझा काय संबंध?
ए ग बसा रे दोघ जण, तुम्ही काय डोक्याला करलाय? ग बस. ए मा तुम्ही कुठं कुठं ए गप ए ए दगड मारू नको मर्या,
मग घ्या, कशाला हाना लागलायस मग?
बसला काय तुला?
मर्या दगड लागला गप त्याला. ए बर इथं धर, इथं
एका रट्ट्यात जीव घालवेन.
तुझा पोरं गोळा करली इथली 2 मिनिटात बघितलायस ना पोरं?
मर्या गप रे. हो
गाडी पण नाही का तुझ्या आता?
भावच सगळी.
ए गप बसा रे दोघं जण, शांत बसा.
एका रट्ट्यात जीव घालवेन.
आता काढून द्या मला, डिस्टर्ब करू नका. हा ना इकडं कुठं आहे ते? हे कुठं आहे ट्रॅव्हल? ए बघ त्याला दिला शेवटी मी.
ये हो तुम्ही दोघं करता का? यावेळेला खालचा मध आहे, ह्याला ट्रायल घ्या तुम्ही.
तुला चावल बघ काय.
काका माझ
त्याला टोपी घाल.
काढू का मी?
काढतो का? काढ. हा चल काढ.
काढतो, पण कशात काढायचा?
कशात? प्लास्टिक पिशवी दे बरे. अरे कॅरी बॅग पिशवी होती ती,
हा कॅरी बॅग आहे, कॅरी बॅग आहे, कॅरी बॅग.
ए सांगा रे, नीट काढा नाही तर बघ.
प्लास्टिक पिशवी होती.
हे टावेल आणा, टावेल आणा, दे टावेल आणा.
कसं
टावेल पहिला घेऊन
त्याला हातात
काढणार कर सांगा रे.
लावतो. काढतो रे माझं मी.
नीट बोलल्यावर की नाही झक मारतो बोलला नाही तर नाही करायला.
आईला अरे माझे काढतो रे माझं मी. असं गेलो काय हे लगेच हेच करा.
मग तो रागानं बोलल्यासारखं झालं त्याला. धर धर, दाखव इकडे, दोन्हीकडे दाखव.
ते एकेदा तसं होतंय हो.
ह्याकडे दाखव, ह्याकडे दिसते ना?
माशा की नाही बस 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 आत घुसला पाहिजे रे.
2 मिनिट थांबा की ब्लॉगर, मी पहिले टावेल बांधतो की नाही.
हां बरं टावेल बांध. चल कसं बांधतोय बघू टावेल काय.
हिंदर.
हां काढ्या जमीन का सांगण्याचं सगळं मी काढतो का?
जमतंय.
तू जरा जरी हल्लावाली केलास माशा दोन चावल्या म्हणून तर सगळं पडू शकते.
की नास होतोय सगळं मग.
हां मी काय मी मी काढायला म्हटलं मी काय मला दोन मासा चावलं तर मी हलत नाही, लक्षात ठेव. तसं पाडतो मी.
असं खालना असं कट मारायचं काय
मला कसं आहे, मला का नाही आता हे क्लोज शॉट घ्यायचा होते काय, ह्या मधाचा क्लोज शॉट पाहिजे मला मैऱ्या, असं एकदम क्लिअर क्लिअर दिसते.
मी
कट कट करताना त्याला दे काय मग कॅमेरा कट करताना कॅमेरा क्लिअर दिसते.
हा का इथनं असा वर जायला पाहिजे का? असा वर जायला पाहिजे का?
हा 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 तू फक्त घाबरून पळू नको.
त्या टॉक
हा नाही इकडे.
जमेल का तुला? मी काढू संग्राम?
जमल जमलं जमलं.
अरे काका एकदा उठवला की मग अर्धा तास बसत नाही बघा त्यांनी.
ब्लॉगिंग मध्ये काय सोडाय नाही.
इकडं
भूत बनले.
अरे तू काय दिसेना झालास की, तुला दिसते ना?
दिसतंय मला, दिसतंय दिसतंय मला.
धर मध कुठं बघ, नाही तर दुसरं काय कापून ठेवशील.
अहो, भेवडत्या.
ए ते नाही तुला झोंडा घालतो बघ जाण्यात.
<laughs>
भेवडत्या.
अरे हातात आहे तुझ्या.
कसं दिसायला
आंबा काढल्यासारखं काढून यायचा.
आंबा फक्त त्याला आंब्यावर हे बसला लक्षात ठेव. <laughs>
ते खालचं तेवढं छाटणार आहे काय?
शेतकरी बसला आंब्यावर.
ते उठल्या का नाही परत मला म्हणू नको.
हिंदरा ओ धरा राहून दे.
काय मी काढू काय?
काढतो मीच.
डायरेक्ट काढतोस? नाही ह्याचं धाडच आता हे काय करते बघ, काय पाडते सगळा मध आता.
कुठलं काढणार आहे ते? वरचं तेवढं ठेवणार आहे.
हा वरचं पत्ता काढायचं आहे का हाता ना?
चाकू पण राहून दे. जातो काय.
अरे मग नुकसान होते, नको नको.
हा
अरे सगळं
अरे मग सगळं पडतंय,
वरच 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 आई घालून दे.
मत पडतंय, सगळं मत पडतंय. ए नको.
सगळं विस्कटते रे मग नको.
अरे
अरे तुला मुंबईला मी आज बस ना, मुंबईला येणार बस ना.
चालू आहे रेकॉर्डिंग, चालू आहे चालू ए राजा हे बघ, 2 ग्रॅम मिळणार आणि 4 ग्रॅम साडणार कशाला पाहिजे?
हा तसं होतंय.
मी काढतो मग सगळं काढतो बस.
अहो काय करतो माहिती आहे काय?
अरे ते गच्च असते, सील असते, सील्ड असते, सील तुटलं की सगळं पडतंय.
हो का जातो आणि असं असते, असं गप्पा मारतो आणि घेतो
मग तेवढंच किती पडते म्हणजे का काय राहत नाही यात.
सगळं तुटतंय,
मग आणि असं केलं असं करतो की मग.
असं करून होईपर्यंत सगळं पडलं असते शहाणा.
पडलेलं असतंय सगळं, गळतंय सगळं पाक.
मग तुम्ही काढा मग.
मग कशाला
ब्लॉगर
धाडच केलं लागा जानू कसलं मी मोठं लाट.
धाडच करतात ते पण सगळं पडलं असतं. एवढं असं करून असं घालतो आणि पुन्हा घेतो आणि पुन्हा कागद उलटा करतो आणि त्याच्या आतमध्ये मध घालतो. आणि तोपर्यंत मध जातोय काय मग.
नाही
एवढ्यापर्यंत का तर किती सोपं आहे का हे आता असं असतंय. हा की असं धरलं आणि असं केलं.
मला एक काम कर, तिकन ताट आणतो कसं? तिकन ताट आणतो काय त्यांच्याकडं?
कुठनं देत नाही ते, देत
ताट नको, ताट नको.
नको ताट नको, सोड देतो.
नाही ते.
बरं चल घेऊया का मी करू?
घ्या मागच्या वेळेस ते
यातनं काय, ह्यात नाही मगाशी म्हटलं यात मला सगळं दिसतंय. यातनं काय दिसतंय रे? हो बशा मैऱ्या दाखवू इथं.
यातनं दिसतंय. दिसतंय.
शो मगाशी असं घातलं म्हटलं मला सगळं चालतं. अरे ह्यातनं काय दिसतंय रे?
मेरे बघ दिसतंय का नाही बघ, तू घालून बघ.
हे
दिसतंय
मला बघा, मला
बघा बघा इकडं
दिसतंय दिसतंय रे.
बघा.
दिसतंय की
अरे पण एवढं दिसतंय का?
ओ बघा ब्लॉगर.
दिसतंय, इनफ आहे तेवढं.
दिसते.
दिसतंय?
मग
ब्लॉगर यावी तोंडावर पडलं.
अरे तोंडावर पडले ठीक आहे, पण ह्या तुम्हाला एवढं दिसणार रे.
ओय!
नाही रे. बरं थांब, चला. चला, थांब थांब थांबतो आता. हे काय म्हटलं बघ, मोठी कॅरबॅग असतं 5 किलो तर डायरेक्ट घातला असता मधान घेऊन गेला असतो. मग ती माशा बी त्या संग येतात.
मासा बी येतात.
ये ना.
बरं चालू आहे का?
तिथे गेलं उघडून ठेवा.
आईला शिला काय मला लागले रे, हे वाट लागले.
अरे धूम ना.
ना इकडे ये, ती काढायच्या आधी.
कशात घ्यायचं हे समजेना.
ब्लॉगर आग्या मोवाय.
दिसतंय का?
हागे.
चालू आहे.
ब्लॉगर हाग्या मोवाय.
काका आता खाल्ला असं वर घ्या की कट, खाली माशा नाहीत म्हणून. हा खाल्ले वर जाऊ दे, माशा नाहीत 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 माशा नाहीत.
अहो, अजून जरा काढा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे
अ, केवढं केवढं काढलं बघ.
जाऊ दे.
हो हो, मध कसा पडा लागला आहे.
बॉन्ड तोडा, बॉन्ड तोडा, बॉन्ड तोडा.
उठल्या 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 उठल्या.
राहत नाही का ब्लॉगरला?
चौथ्यात घे.
चावत नाहीत, माझ्या काय मैत्रीण नाही तुला का? ह्याच्या आईचा ह्याच्या ह्याच्या आईला मारायला चावली बघ.
थांबा थांबा थांबा, चाकूवरच
कॅच तर मित्रांनो तुमच्या कृष्णाकाठच्या वाघानं धरलाच, पण मला समजत नाही मधमाशी काय मयुरेशलाच का चावत्या?
घेतो की मी, आव चाकूवरच घेतो की. हो गण्या.
माशा आल्या.
हम्म.
नाही नाही.
थांब, एवढाच काढला बघ.
ब्लॉगर जास्त काढा घे.
अरे जास्त काढला ते उठले की रे आता.
का?
आता मला चावतली ते.
चौकी.
मग रे हा शॉर्टले भारी रे. आणि इकडं
अरे, मी सगळं खाल्लं आम्ही.
हो माशा आल्या तो इकडे या.
ये रे, चावून दे 2-4, चल.
हा दोन चार चौदे हा.
आणि इकडं सर.
ब्लॉगर कालचं बघ तोडा घे.
कुठला?
काका वरचा ते गट्टू तोडा, गट्टू गट्टू वरचा गट्टू तोडा, वरचा गट्टू काढा, गट्टू काढा वरचा.
वरचा गट्टू काढा ठीक आहे, मग माझ्या सेफ्टी काय नाही. गट आता मला चावणार 100%.
काढा की.
बघा बेडशीट वर पूर्ण मधच मध झाले सगळं आतल्या बाजूला.
कुठे? होऊन दे सोड, धुवायला बेडशीट.
थांबा.
तू काय काढणारच काय मग संग्राम?
होय, हातानच काढणार आहे डायरेक्ट.
अरे धाडस करू नको संग्राम. ये परते रे मग परते. थांब थांब थांब, पारतीस रे.
पडून द्या पडून द्या पडून दे.
धर धर.
काका मत आणा, मत आणा, मत आणा. मोना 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 आता नाही ना, आता डायरेक्ट मुंबई.
ए हायस कुठं नाही तू शाण्या?
मग
तिघांना वाटणार तू, मी, संग्राम.
हय हो काका नेऊ दे की हो.
सगळे कुठं नाही तुझं?
अहो सगळंच पाहिजे मम्मीला, मम्मीला लय पाहिजे म्हणाल्या.
गप शांत बस.
ओ काका असलं काय?
नको
ओ काका नको.
देतो माझ्या हिशोबाने देतो की मी शाण्या.
हो नको, मम्मीला लय पाहिजे झालंय.
शांत बस.
अ नको काका.
मग तुम्ही काय तर त्यातलं घ्या.
अहो, उठल्यात काय लय?
होय
बसल्या त्यात.
ते कसा बसला खाली.
मासे आतून चालू आहेत.
ओ व्हिडिओ करा की माझा.
केला की.
काका माशाने डक मारला होता, वाचलो बघा कसलं.
कुठं?
हे बघा, ह्याच्या आरपार ढक मारला होता.
हा हे काट्या आज पण ते ती माशी काढ की, ती चालली बघूया.
बघ. हा का, कसला भारी फुल लोडेड.
फुल लोडेड आहे, लोडेड लोडेड आहे, ओरिजिनल ऑर्गॅनिक.
ब्लॉकर बाहेर करते रे व्हिडिओ.
शिव शिव हाताला काढा डायरेक्ट.
काढलास काय?
मग
शाण्या माशी खाईल, माशी खाशील.
हा.
अरे होई घे ना बांधला बघ. मैऱ्या तू बी काढ मैऱ्या, त्यात लय रिस्क नाही.
ए नको.
जा जा मैऱ्या, ह्यात लय रिस्क नाही.
संपलं मग सगळं.
मी चाहतो त्या तोडतो त्याला.
अरे हाय लय अजून. जा मैऱ्या, ह्यात लय रिस्क नाही, तू बी काढ जा.
अरे धरून तर ठेव. अरे त्या
हे कसं खाले मी चाटून पुसून बोटो बघ.
अहो सगळं बोटा अजून जरा खाणार आहे.
ए बास, ये जाऊ नको आता.
उहुं.
मी पाडू का ब्लॉगर?
ए बास बास बास, चला आता. हा
टाकून खोलतोय त्याला मग.
म्हणून ह्यात मी पाडू काय ब्लॉगर वडाला लाईव्ह चाकून खोलतोच. नाही रे ए, ए, अरे बास ये बास आता चल ये. बास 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 बास. ए ए तू माझी बेडशीट घाण करायला लागा आता. हे मैऱ्या पळाल तिकडे. मैऱ्या अरे आणखी ते मग शेवटच घेतो मी आता. धरण टेक घे, शेवटचा शेवटचा टेक घेतो रे. ये ये एका दुसरी घेणार रे, खाड घे.
हा, मैऱ्या मैऱ्या कुठं आहे? मैऱ्या हग
हे सांडाले आयला हो.
हग हग.
आयला सांडाले रे, लगा सांडाले.
हे जरा ब्लॉगर आहे त्याचा.
ह्यातनं सांडाले रे.
ब्लॉगरला देऊ.
चालेल.
धाडस मैऱ्या.
हो ब्लॉगर इधर आहे ब्लॉगर.
काय
हो ब्लॉगर धरा, मला भ्या वाटाल्या.
तर माझं धाडस भायला लावतो एकदा सरा.
काय दोन धाड एवढा कमी माशाचं धाड कोणी धावतोय, सोड.
अहो कोण पण दाखवून दे की मग.
धर रे. धर.
येऊन दे कोण पण मग पुढं.
त्याला नाही धरतो.
येऊन दे कोण पण मग पुढं. पाहिजे काय खा की ताजा आहे.
बघ.
अरे घे की.
घे मला काढ. ए किती सांडायला बघ शाने यातनं काय जायला.
हे एवढं
थंडा लागली कसली.
दिला झटका.
हम्म हम्म.
ओ अजून काढा, अजून काढा.
ए चला बस, चला चला बस, लय सांडले आले ते पडा लागले.
धाडस.
काय ब्लॉगर एवढे एवढे काढताय? ब्लॉगर मला बी घ्या की व्हिडिओ.
हा तुला पण घेऊन येत.
एवढा विसरला कसा बाबा?
ए बस आता लय करू नको. बस रे संग्राम.
अहो धाडस.
बस बस आता हे करू नको.
काढ की अक्का दगड मार का.
ए घाबरे, तसं काय करू नको. ए शाण्या सांडायला किती बघला का त्यातनं.
सांडायला रे.
आता माशा चावरात म्हणून काय मजा करायला होय तुम्ही? हा?
ए बास, लय झालं.
माशा चावायला आलेत की नाही?
काय ब्लॉगर एवढ्या लांब आला आणि एवढाच घास काढला.
ए, बास.
ब्लॉगर मला पण घ्या व्हिडिओ.
माशांचा गैरफायदा घ्यायला,
घेतो तुला व्हिडिओ. चला
माशांचा गैरफायदा घ्यायला ती पोरं.
ए चला चला.
ब्लॉगर आणि जास्त काढा की.
ह्यो संग्राम, हे बघ त्या माशा कमी आहेत म्हणून त्याने आपला काय विरोध करणार म्हणलं अति गैरफायदा घ्यायला त्यांचा त्यांचा त्यांच्यावर
डिफेन्स त्यांचा कमी आहे.
कमी आहे डिफेन्स त्यांचा. ते मराठी भाषेत डिफेन्स कमी आहे त्यांचा. बरं बरोबर आहे तुझं. आता ह्याचा अति हे गैरफायदा घ्यायला नको आपल्याला आणि आपण जाऊया आता. बास झाला. त्यांचं त्याने ह्या लाईनला कडनं जो आहे तो त्याने सेफ्टीचा स्टॉक राहून दे, वरला स्टॉक राहून दे आणि पुन्हा दुसरा मध तयार करतात. पुन्हा आपण येऊन बघूया.
ये तिच्या आईला आली बाबा.
चला बास, ब्लॉग एंड.
चावत नाही रे.
ब्लॉगर एकदा तोडा की.
ए नाही नाही, काय पाहिजे तुला?
मला पण घ्या व्हिडिओ.
अरे तुला घ्या घ्या नुसता यायला, मग चल की पुढं माग ये. आणि हे माझं बेडशीट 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 घ्या की रे. ए काय छाटा बेटा नाही, छाटा नाही लक्षात ठेव. ते मधमाशा ते त्याचं घर आहे, ते काय घर उद्ध्वस्त करतोय काय? फक्त मध जरा काढायला आणि बसायचं. ए माझं घ्या रे ये. ए मैर्या, अरे हे घ्या की साहित्याला काय इथलं.
ए
माझा आत हे आहे पूर्ण.
चिकाट होऊन दे, चल.
जा.
काय धुतलं लगेच जाते, घेऊन दे चिकाट.
बेडशीट होऊन त्याची काढ.
चल पिशवी पिशवी
आणि तुमच्या आधीपासून झालेच मगाश काढताना सांडलेलं ह्याच्यावर.
घे मग, ती बेडशीट घे, चिकाट होऊन दे. अरे जाऊ दे, असून चल. चिकाट बेडशीट झाली पूर्ण.
आधीपासून झालं मधाच ठेमकं पडलेलं त्याच्यावर.
ठीक आहे, चल घे.
तुम्ही काढताना आहे ना खाली होती का नाही तवा?
हां सगळा मध पडला का यावर?
होय पडलेला.
ठीक.
पण मधले या गजगजत आहे ह्यात.
अरे मध संपला आता, एवढा झाला नाही संपला विषय.
हाय
हा त्यांच्या स्पेअर साठी राहून त्यांना आता दुसरं हे करते त्यांनी.
इंदर मेरे पिशवी धर, धर की पिशवी त्यात घालून दे.
चला ब्लॉग एंड. चला
काय ब्लॉगर काय घेत नाही आम्हाला.
आहे का?
अरे घेतलं की टेन तुला.
अरे घ्यायसारखं आता बोलायला लागते रे.
अरे
पिशे पोतो हा ही माझ्याकडे असं.
चल घे.
काय ब्लॉगर एवढ्या एवढाच मत काढला.
अरे एवढाच काढायचा असतो त्याचं काय, मग सगळं घ्यायचं रे.
पाहिजे का तुला? तुला पाहिजे का सांग, आणि काढून देतो.
मी ब्लॉगसाठीच काढतोय रे फक्त.
जातो मी पण घरला.
जाऊया
अरे मासे जातो मी पण घरला.
चला. हो घेऊ म्हणलं शिरा भेटे म्हणते.
ठीक आहे भेट आहे जातो.
चला.
बघा की व्हिडिओ कसा केलाय.
आपल्या देवीला दाखवून ब्लॉग एंड करा. देवीला दाखवा आपल्या.
पहिल्यांदा
अरे मी पण शाने इथे गावात असून पेला डावलो, काय सांगतो तुला.
आता आमचं रान दाखवतो की तुम्हाला. चला.
ए ए आता कुलूप आहे ते का रे?
ए रान जावायला टाइम नाही.
नाही नाही कुलूप आहे.
नाही ना,
कुलूप नाही नाही.
कुलूप नाही, कुलूप नाही.
नाही नाही सोडतो कुलूप आहे. थांब काय, थांब.
काढू नका, काढू नका भाल्या, भाल्या काढू नका.
देवीच्या लावूया.
ती
देवी
अरे मासे आहेत या.
माशी बाहेर आली सगळ्यांना हाणणार ती.
का
देवी आमच्या ब्लॉगवर तू लक्ष राहून दे आणि ब्लॉग आमचे चालून देत.
होय
जय श्री देवी माता. चला बरं बरं तिकट असते रे, हात उठल्या जाते की ते.
तुमचा हात तिकडच आहे हो, चला की
चला मग ब्लॉग कोण धरणार, कांडी कोण धरण झाली?
मी धरतो, मी धरतो गे.
चला.
बाल्या इकडे तिकडे होतंय पडल.
हो काका चला, घरात कॉल आलाय.
अ ब्लॉगर, मी येणार आहे बरं का गाडीवर घरला.
बघू.
ब्लॉगर म्हणून तर मराठी पैसे आज जमलाय.
माहिती आहे मला.
अहो बघून जायचं आहे का नाही सांगा फक्त.
अरे बाबा, कुठं जांभळा आहे, जायचं आहे म्हटलं की राजा.
मग आणि आज आणि तुमची बाईक सुटली नाही तर?
मग नाही जायचं.
असं करताय मी.
ए ते परत त्या मधाला कोण धक्का लावू नका बरं. काय रे, कसं आहे, त्यांच्यासाठी तेवढं घेतलं आपण, त्यांचं त्यांना घरासाठी आपण ठेवलं असते रे. आपलं काम फक्त ब्लॉक करून लोकांना मनोरंजन करणार आहे, बाकी काय नाही.
आता एक महिना दोन महिन्याने येतो पप्पा संकट काय पाणी त्यान पाजायचं असते तेव्हा, आणि उठला असला तर ठीक, आणि अजून असला जाणार आणि अनेकदा धाडस करणार आणि कचकच तोडून आणतो.
धक्का तोडा ना.
अ ब्लॉगर, ते हे टाकायचं बरं का.
काय?
ते मी हात घातलेलं धाडस.
टाकतो की. काय मग करणार की, सारखं गाडी न्यायचं कुठं पण.
आता वळवणार आहे तुम्ही गाडी. किल्ली द्या.
चला ब्लॉग एंड. चला झालं बाळा, चला.
हिरा भेटे.
किल्ली द्या, वळवणार आहे गाडी. गाडी वळवणार.
नाही रे थांब.
पूर्ण चिकट झाले. अ ब्लॉगर, एक सांगा, तुम्ही जायचं का नाही?
कुठं जायचं आहे का नाही?
जमळाला.
ए बाळा, बंद कर, बंद कर, बंद कर. नमस्कार माझ्या मित्रांनो, तुम्ही आता माझा भाग पाहून आला. या भागामध्ये तुम्हाला मजा वाटली असेल मित्रांनो, कारण तो मध काढणं खूपच सोपं होतं. आता मित्रांनो याच्या नंतरचा भाग मी नदीवर टाकणार आहे, कारण नदीवर भरपूर प्रमाणात घटना घडल्या आहेत. मग त्याचे प्रत्येकाचे छोटे छोटे माहिती सांगून मी आधी माहिती सांगणार की काय घटना घडली आणि पुन्हा तो व्हिडिओ धावणार, काय घटना घडली आणि पुन्हा तो व्हिडिओ धावणार. हा याच्यानंतरचा माझा 53वा भाग असेल मित्रांनो. आणि मागे पहा मित्रांनो, शेतात हिरवळ झालेली आहे. हिरवळ झाली आहे म्हणजे मित्रांनो पाऊस खूप पडत आहे यावर्षी, पाऊसही खूप आहे आणि पूरही खूप आहे. आत्ता मित्रांनो तुम्हाला खरं सांगायचं झाल्यास ज्या ठिकाणी मी इथे बसलोय तर या ठिकाणी कमीत कमी 10 फूट पाणी असते आमच्या घरी. हे आमच्या घरी बसलोय मी, तर आमचं घर पूरपट्ट्याच्या येते, तर या घरामध्ये आमच्या 10 फूट पुराच्या वेळेला पाणी असते. पण त्यावेळेला मी घरात नसेन पण दुसरीकडे कुठं असेन तिथे देखील तुमच्यासाठी मी ब्लॉग बनवत राहीन आणि तुम्हाला ब्लॉग पाठवत राहीन. तेव्हा लाईटची वगैरे खूप अडचण असते, चार्जिंगची वगैरे, पण त्या सर्वांवर मात करून मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत जाईन. तर मित्रांनो माझे ब्लॉग पाहत चला आणि तुमच्या मित्राशी शेअर करत चला. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. तुम्ही आहात तर तुमचं कुटुंब आहे. आणि माझे ब्लॉग कधीही गाडी चालवताना किंवा कोणत्याही कामात असताना पाहू नका. रिलॅक्स झाल्यावर संध्याकाळी झोपताना पाहिला तरी चालेल. चला धन्यवाद मित्रांनो.